होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आयोजित या भव्य अशा सभेसाठी उपस्थित महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सन्माननीय नेते मंडळी, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय माजी नगराध्यक्ष राजेश्वरजी निटुरे साहेब, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय माजी नगराध्यक्ष बागबंदे साहेब, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय माजी नगराध्यक्ष सुधीर भोसले साहेब, या ठिकाणी आपण ज्यांच्या विजयासाठी ही सभा या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलो आहोत ते उदगीर मतदारसंघाचे भाग्य विधाते सन्माननीय आपले नेते, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय भाऊ संजय भाऊ बनसोडे या ठिकाणी आम्ही आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार दादा यांच्या पक्षामध्ये जाहीर असा प्रवेश केलेला आहे. या प्रवेशाचं कारण मी तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे. या ठिकाणी उपस्थित सन्माननीय बंधू आणि भगिनींनो, उपस्थित पत्रकार बांधव, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी, आज या ठिकाणी मी उषा कांबळे माजी नगराध्यक्ष तथा या ठिकाणी उपस्थित माझ्यासोबत माझे सहकारी सन्माननीय नगरसेवक श्रीरंग कांबळे साहेब, सन्माननीय नगरसेवक राजकुमार भालेराव साहेब, या ठिकाणी उपस्थित सन्माननीय माजी नगरसेवक विलास शिंदे साहेब, सन्माननीय नगरसेवक अशोक जमदाडे साहेब आणि सर्व त्यांचे सहकारी, माझे सहकारी, प्रचंड प्रमाणात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये सन्माननीय भाऊच्या नेतृत्वात त्यांचं नेतृत्व मान्य करून आम्ही प्रवेश केलेला आहे. याचं कारण एकच आहे की ज्या पक्षामध्ये गेली पंचवीस वर्षापासून मी एकनिष्ठेने काम करत होते त्या पक्षामध्ये कुठेतरी आमचा आत्मसन्मान दुखावला गेला. मी उमेदवारीच्या रेसमध्ये होते, काँग्रेस पक्षाकडून मी उमेदवारी मागितली होती, पण आमची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली, तेही आम्हाला मान्य होतं. त्यानंतर सुद्धा आम्ही सर्व माझे सहकारी, माझे नगरसेवक, माझे सर्व कार्यकर्ते अतिशय जोमाने आम्ही कामाला पण लागलो. पहिली बैठक माझ्या घरी झाली, त्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नगरसेवक कार्यकर्ते उपस्थित होते. आम्ही असं सांगितलं की आम्ही जोमाने काम करू. त्यानंतर फॉर्म भरायच्या दिवशी सन्माननीय संजय भाऊचा मला सकाळी सहा वाजता फोन आला. माझ्याकडे त्यांचा नंबर सुद्धा नव्हता. मी म्हटलं कोण बोलतंय? भाऊ म्हणाले मी संजय बनसोडे बोलतो. पण म्हणले काय की ताई तुम्ही लांब जरी असला तरी तुमच्या चरणाला स्पर्श करून मी फॉर्म भरणार आहे. मला आश्चर्य वाटलं, महाराष्ट्राचा एक कॅबिनेट मंत्री ज्याला माझ्यासारख्या मित्र पक्षामध्ये नसून मी महाविकास आघाडीची एक कार्यकर्ता असताना मला ते फोन करतात, इतकी आठवण ठेवून. पण ज्या उमेदवारासाठी आम्ही काम करणार होतो तो उमेदवार आम्हाला साधा फोन सुद्धा करत नाही. मलाच सोडा, माझ्या कुठल्या नगरसेवकांना सुद्धा तो फोन करत नाही. आम्ही म्हटलं चला जाऊ द्या, असेल विसरले असतील. आम्ही तसेच फॉर्म भरण्यासाठी गेलो, आम्ही फॉर्म सुद्धा भरून आलो. आणखी आम्ही वाट बघितली. रोहित दादा पवारांची सभा होती, त्या सभेमध्ये सुद्धा मी गेले, माझे सर्व नगरसेवक गेले. त्या ठिकाणी सुद्धा मी थोडा उशीर मला जायला झाला, मी एका बाजूला बसले. पण जो उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून या निवडणुकीमध्ये थांबलेला आहे त्या उमेदवाराने आमचं नाव सुद्धा घेतलं नाही. तेही आम्ही मान्य केलं, विसरले असतील असा समज आमचा झाला. त्या ठिकाणी मी उशिरा गेले असल्यामुळे. त्यानंतर सन्माननीय देशाचे नेते शरद पवार साहेबांची सभा होती, त्या सभेमध्ये सुद्धा आम्ही नगरसेवकांना किंवा मला कुणाचाही त्यांचा फोन आला नाही, उमेदवाराचा पण नाही किंवा त्यांच्या प्रतिनिधीचा किंवा पदाधिकाऱ्याचा सुद्धा आला नाही. तरीही आम्ही गेलो, मी गेले, स्टेज जवळ थांबले, माझं नाव स्टेजच्या यादीमध्ये होतं, मी वर गेले. माझ्यासोबत माझे काका श्रीरंग कांबळे साहेब होते, ते पण माझ्यासोबत आले. राजकुमार भालेराव साहेब होते, ते पण आले, पण त्यांचं नाव यादीत नव्हतं. स्टेजवरच्या यादीत त्यांचं नाव नव्हतं. जी गेली पंचवीस वर्ष ज्यांनी काँग्रेस पक्षाचा हातामध्ये झेंडा घेऊन थांबलेले आहेत त्यांचं नाव स्टेजवर नसतंय. जे परवा प्रवेश केलेले लोक असतात त्यांचं नाव स्टेजच्या यादीमध्ये असतंय. त्यांनी मान्य केलं, ते त्या माझ्यासोबत ते वर आले नाहीत, मी व्यक्ती वर गेले, मी बसले. माझे सन्माननीय नगरसेवक असलेले स्वतः पुढे जाऊन बसले, तेही त्यांचा आत्मसन्मान तिथे कुठेतरी खीळ बसली, मनाला कुठेतरी वेदना झाल्या, ते थांबले. मग मी त्या ठिकाणी बसले असताना मला वाटलं की बाबा मी पक्षाची उमेदवारी मागितली होती, रेसमध्ये होते, प्रमुख दावेदार होते, कुठेतरी मला बोलण्याची दोन शब्द संधी देतील, महिला आहे मी आणि मला येत असतं, मी बोलत असते, पण त्या ठिकाणी सुद्धा तेच झाले. जे ग्रामीण आणि शहर, शहरच्या लोकांना संधी देत नाही, ग्रामीण आणि शहरचं दोन्ही एकच पाहणारा, आमचा स्वतःला नेता म्हणून घेणारा एक कार्यकर्ता आहे, पण तो स्वतःला नेता म्हणून घेतो. ग्रामीण असो किंवा शहर असो, दोन्ही ठिकाणी स्वतःच बोलत असतो. पक्ष हा एक हाती चालवण्याचा संकल्प तो व्यक्ती करतो. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला. त्यावेळेस आम्ही गप्प बसलो की बाबा बोलवतील. चार दिवस आम्ही वाट पाहिली, कुणाचा फोन नाही. आमच्यावर अगदी अविश्वास आणि गैरविश्वास ते लोक टाकत होते. आम्ही सर्वांनी विचार केला, जो माणूस राज्याचा कॅबिनेट मंत्री असतो तो माणूस आठवण ठेवून आम्हाला फॉर्म भरायच्या दिवशी पहाटे सहा वाजता फोन करतो. त्या माणसाचं किती कौतुक करावं. म्हणजे एखाद्या क्षुल्लक कार्यकर्त्यांना तो फोन करत असतो, पण ज्याच्या विजयासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, काम करत आहोत, तो माणूस आमचा फोन उचलत नाही. स्वतःला एकदम व्ही I P समजतो. तो माणसाला आम्ही फोन सुद्धा केला, पण तो फोन उचलत नाही. तो काय करतो, त्याच्या पीए ला देत असतो, पण पीए सुद्धा कुठला रेस्पॉन्स देत नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच की जो माणूस आज राज्यमंत्री महाराष्ट्राचं नेतृत्व करतो, एका मोठ्या पदावर असताना सर्वसामान्य लोकांचा, तुमचा माझा, इथे बसलेला सर्वांचा फोन उचलून सर्वांचे काम करतो, अशा माणसाच्या पाठीमागे राहायचा आम्ही निर्णय घेतला आणि त्यांच्या विजयाचा आपण एक भाग झाला पाहिजे असं आम्ही ठरवलं आणि त्यांनी आम्हाला साथ दिला. आणि एक मोठी बहीण समजून, एक मोठी बहीण समजून त्यांच्या हाकेला आम्ही सर्वजण प्रतिसाद दिलेला आहे. भाई, मला भविष्यात तुमच्याकडून कुठलीही अपेक्षा नाही किंवा मी तसं बोललेलं नाही, पण माझ्यासोबत आलेले माझे सर्व नगरसेवक त्यांच्या आत्मसन्मानाला कुठेही ठेच पोहोचणार नाही याची तुम्ही निश्चितच काळजी घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करते. तसेच बांधवांनो, मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छिते की महाविकास आघाडीमध्ये मी गेली पंचवीस वर्षे काम करत असताना महाविकास आघाडीने किंवा काँग्रेस पक्षाने मला न्याय दिला नाही. एक महिला असून मी पुरुषाच्या बरोबरीने काम करत असताना कुठल्याही एका महिलेला त्यांनी न्याय दिला नाही. पण महायुती सरकारचा जाहीरनामा बघितल्याच्या नंतर मला असं वाटलं की निश्चितच महायुतीचे लोक महिलांचा सन्मान.
करता आणि करतातच, कारण तुम्ही बघत आहात त्यांनी पंधराशे रुपये देण्याची जी योजना आणली त्या योजनेमध्ये आणखी वाढ करून ते एकवीसशे रुपये देणार आहेत. त्यावेळेस आम्ही लाडकी बहीण योजना नको असं म्हणालो, सुरक्षितता पाहिजे असं म्हणलं होतं, पण आज त्यांनी महिलांच्या सुरक्षिततेसाठी महाराष्ट्रामध्ये पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करण्याचा निर्णय आणि जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे. म्हणजे आमच्या महिला या सुरक्षित राहणार आहेत. हा जाहीरनामा मला खूप आवडला आणि ज्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षिततेचा विचार केला जातो अशा महायुतीच्या पक्षाचा एक घटक आपण झालं पाहिजे असा निश्चय मी व माझ्या सहकाऱ्यांनी केला आणि भाऊंच्या विजयामध्ये आपण त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे असा निर्णय घेऊन आम्ही या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी सर्व बांधवांना, या ठिकाणी उपस्थित भगिनींना मी माझ्या वतीने कळकळीची विनंती करते की जो माणूस एक दिवस सुद्धा सुट्टी घेऊन राहत नाही, आपल्या सतत सेवेमध्ये असतो, अशा आपल्या जनसेवकाला तुम्ही लाखोच्या मताने घड्याळ या चिन्हावर बटन दाबून निश्चितच विजयी करा आणि आपला माणूस विधानसभेमध्ये आपला आवाज बनून गेला पाहिजे, यासाठी तुम्ही निश्चितच सर्वांनी लाखोच्या मताने त्यांना विजयी करावं अशी विनंती करते आणि मी माझे दोन शब्द संपवते.
धन्यवाद ताई. आपला आपल्या सर्व सहकार्यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आदरणीय संजय भाऊ बनसोडे साहेब आपला.
घेतलंय घेतलं जातं ते कुणामुळं? केवळ आणि केवळ तुमच्यामुळं. तुम्ही जर मला मागच्या वेळेस आशीर्वाद दिले नसते, तुमच्या मागच्या वेळेस तुम्ही मला आमदार जर केलं नसतं तर राज्यात मला मंत्री होता आला असतं का? नाही. तुम्ही आमदार केला म्हणून मला राज्यामध्ये मंत्री पदाची संधी त्या ठिकाणी मिळाली आणि म्हणून हे उपकार मी आयुष्यात कधी विसरणार, मी डबल डबल त्या ठिकाणी मी बोलतो. आज तुम्हाला बघा किती काम असताना सुद्धा दहा वाजलेत रात्रीचे, नाहीतर प्रचार सभा म्हणली की सगळ्याला बोलवून आणावं लागतं, त्याची व्यवस्था करावी लागते. पण माझे मायबाप जनता, त्यांना माहित आहे माझा पोरगा यायला लागलाय, माझा भाऊ यायला लागलाय, ह्या आशेनं ही सगळी माझी मायबाप जनता या ठिकाणी आलेली आहे. फॉर्म भरताना सुद्धा अण्णा एक ना एक माझ्या समाजाचा माणूस, सगळ्या समाजातले लोक, मग अल्पसंख्याक असतील, बहुजन असतील, माझ्या समाजातले लोक असतील, सर्व जनता रस्त्यावर त्या ठिकाणी उतरली होती. त्यावेळेसच विरोधकांनी धास्ती घेतली की फॉर्म भरताना साठ ते सत्तर हजार लोक त्या ठिकाणी असतात, तर विजय तर किती मताने तुम्ही करणार आहात याचं गणित त्या ठिकाणी नाही.
म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी शब्द देतो की जिल्हा निर्मिती करता जे जे इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते सगळं इन्फ्रास्ट्रक्चर मी उभा करून ठेवलंय. आता फक्त जिल्हा करायचा बाकी राहिलाय. आणि म्हणून माझ्या घरातल्या सर्व जनतेसमोर मी शब्द देतो की येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला तुम्ही मला मतदान करून तेवीस तारखेला विजय केल्यानंतर येणाऱ्या कार्यकाळामध्ये मी उदगीर जिल्हा निर्मिती केल्याशिवाय राहणार नाही, हाही शब्द माझ्या घरातल्या लोकांसमोर या ठिकाणी तुम्हाला देतो. आज तुम्ही बघितलं असाल शहरामध्ये पिण्याच्या पाण्यासंदर्भामध्ये खूप अडचणी होत्या. लिंबोटीच्या पाण्यासंदर्भात आदरणीय सावकारांनी, बागबाजे साहेबांनी, मनोज पुदाले साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये की कशा पद्धतीने योजना मंजूर झाली, कशा पद्धतीने ती योजना त्या ठिकाणी आणली, पण कुण्या ना कुण्या कारणाने ती थांबत होती. आणि म्हणून मी पाणी पुरवठा राज्यमंत्री होतो, मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घातलं. त्यावेळेस नगराध्यक्ष बागबंदे साहेब होते, पाणी पुरवठा सभापती मनोज पुदाले साहेब होते आणि आदरणीय सावकार मला सातत्याने मार्गदर्शन करत होते. आणि म्हणून मी माझ्या मायबाप जनतेला आपण स्वच्छ पाणी दिलं पाहिजे आणि त्यांना पाण्याची व्यवस्था केली पाहिजे म्हणून पहाटे चार वाजता लिंबोटीच्या धरणावरती आम्ही त्या ठिकाणी गेलो. तिथल्या लोकप्रतिनिधींना समजवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं आणि त्यांना सांगितलं की माझ्या इथल्या जनतेला फक्त पिण्याच्या पाण्याची व्यवस्था त्या ठिकाणी पाहिजे. तुमच्या जेवढ्या काही पाणी पुरवठा योजना असतील मी पाणी पुरवठा मंत्री म्हणून मी त्या ठिकाणी करतो, हा शब्द त्या ठिकाणी दिलो. आणि आज त्या लिंबोटीचं पाणी उदगीरमध्ये त्या ठिकाणी आला. तुम्हाला जे पंधरा वीस दिवसाला पाणी मिळत होतं ते आता किती दिवसाला मिळतंय? चार दिवसाला. तुम्ही जर दोन दिवसाला एक दिवसाला जरी म्हणलं तरी आपण देऊ शकतो. पण मी बघत असतो पाणी फार वाया जातंय, त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आता तुम्हाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली. आज मी अंडरग्राऊंड ड्रेनेज लातूर जिल्ह्यामध्ये कुठेच त्याला मंजुरी नाही. चारशे कोटी रुपयाची अंडरग्राऊंड ड्रेनेज म्हणजे भुयारी गटार, जे आज जे उघड्यावर गटार आहेत ते तुम्हाला आता एक वर्षाच्या आत ते भुयारी गटारी त्या ठिकाणी होणार आहेत. आणि म्हणून माझ्या स्लम एरियामध्ये असेल किंवा माझ्या मागासवर्गीय एरियामध्ये असेल, कुठल्याही माझ्या जनतेला कुठलाही आजार होऊ नये म्हणून ते अंडरग्राऊंड ड्रेनेजची मी त्याला मंजुरी दिली आहे. एक वर्षाच्या आत ते अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्यानंतर आता रस्ते खोदले जातील. ते काम करण्याकरता ते रस्ते खोदल्यानंतर पुन्हा मी अकराशे ते बाराशे कोटी रुपये आम्ही सगळा प्लॅन तयार करून ते तुम्हाला रस्ते करून देण्याचं सुद्धा मी काम करेन, हाशी शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो.
आज उदगीर शहराला जोडणारे सगळे रस्ते मी पूर्ण केले. लातूरचा रस्ता असेल, बिदरचा रस्ता असेल, नांदेडचा रस्ता असेल, शिरूर ताजबंदचा रस्ता असेल, सगळीकडे आता आपण एक एक तासामध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचतो. आपण सर्व जाती धर्माला लोकांना सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आज इथं मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव बसलाय. गेल्या वेळेस मला एक ना एक मत त्या ठिकाणी देऊन मला विजयी करण्याचं काम त्या ठिकाणी केलं होतं. या शहरामध्ये सोळा हजार मताची लीड त्या ठिकाणी होती. तेही मला आयुष्यात विसरता येत नाही. आणि म्हणून तो धागा पकडून अल्पसंख्याक समाज, माझा मुस्लिम समाज इथं राहतो आणि म्हणून त्यांनी जे ज्या काही सूचना मला त्या ठिकाणी केल्या त्या सूचनेचं पालन करून मी सगळे कामं त्या ठिकाणी मी केले. आज तुम्ही आज बघा, फैजू खान पठाण साहेब नगरसेवक माझ्यासोबत आहेत, जानेबी आहेत, नाना आहेत, अनेक मुस्लिम समाजाचे पदाधिकारी माझ्यासोबत त्या ठिकाणी काम करतात. बदरभाई आहेत, अक्रम जागीरदार आहेत, फेरोज आहेत, समीर भाई आहेत, सनावर सगळेच. आज आता सावकारने बोलल्याप्रमाणे शासकीय जमीन उपलब्ध करून दिली. हैदराबादला जसा नसेल तसा शादीखाना आठ कोटी रुपयाचा मी उदगीरमध्ये उभा करून त्या ठिकाणी दिला. उर्दू भवन त्या ठिकाणी आपण उभा करतोय. जिथं जिथं आपल्या मुस्लिम समाजाच्या वस्त्या आहेत तिथं तिथं सगळं मूलभूत गरजा पुरवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. सगळ्या जिथं मुस्लिम वस्त्या सगळं तिथं तिथं काम करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. मुलींचं वसतिगृह असेल किंवा सरकारमध्ये मार्टीची स्थापना असेल किंवा अल्पसंख्याक आयुक्तालय असेल, अशा अनेक गोष्टी मुस्लिम समाजा समाजाला देऊन त्यांचा सन्मान करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आज माझा बौद्ध समाज इथं बसलाय, सातत्यानं माझ्यावर प्रेम करतो, मुलासारखं मला आशीर्वाद त्या ठिकाणी देतात, घरातला कुटुंबातला हा पोरगा आहे म्हणून मला जपण्याचं तळहाताच्या फोडासारखं त्या ठिकाणी काम करतात. आणि मला त्यांनी सांगितलं की भाऊ, एवढ्या वर्षानंतर आपला आमदार झालाय आणि तुम्ही काहीतरी मोठं काम त्या ठिकाणी आम्हाला करून दिलं पाहिजे, असं मला सांगितल्यानंतर आम्ही सगळे समाजातले लोक त्या ठिकाणी बसलो. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त माझी माय माऊली, माझा बांधव नागपूरला त्या ठिकाणी जातो. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त गुलबर्गेला त्या ठिकाणी जातो, मन्याकडीला त्या ठिकाणी जातो. आणि मला हे वाटलं की ज्या समाजाने मला मोठं केलं त्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे, हे भूमिका त्या ठिकाणी घेतली मी आणि शासकीय नगरपालिकेची जागा उपलब्ध करून दिली. आणि मराठवाड्यामध्ये एवढं चांगलं बुद्धविहार कुठेही नसेल एवढं चांगलं बुद्धविहार त्या ठिकाणी उभा केलं.
ताई, माझं स्वप्न होतं की ज्या बाबासाहेबांच्या कृपेनं, ज्या तथागत गौतम बुद्धाच्या विचारावर आपण चालतो आणि ते बुद्धविहार माझ्या मतदारसंघात झालं पाहिजे. लातूर जिल्ह्यामध्ये अनेक नेते होऊन गेले, अनेक महत्वाच्या पदावर होऊन गेले, आपल्या मतावरती मोठे झाले, पण कधीही त्याचा विचार त्या ठिकाणी केला गेला नाही. आणि म्हणून तो विचार केला आणि बावीस कोटीचं बुद्धविहार उभा केलं. आणि माझं स्वप्न होतं की दलाई लामा जे आपले धर्मगुरू आहेत आणि देशाच्या महामहिम राष्ट्रपती, हे बुद्धविहाराचं उद्घाटन त्यांच्या शुभ हस्ते झालं पाहिजे अशी माझी मनोमन इच्छा त्या ठिकाणची होती. मी तुम्हाला बोलून दाखवलं नाही, करून दाखवायचं म्हणून ठरवलं. सावकारांनी म्हणल्याप्रमाणे पहिल्यांदा प्रोग्राम आला, सगळी तयारी झाली, कॅन्सल झाला. पण कॅन्सल कशामुळे झाला? प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली, कारण आपल्या इथे एअरपोर्ट नाही, हेलिकॉप्टर यावं लागतंय, हेलिकॉप्टर पावसामध्ये चालत नाही, उडत नाही, आल्या नाही. काही लोक म्हणले आता राष्ट्रपती येणं शक्य आहे का म्हणलं तालुक्याच्या ठिकाणी. आणि लगेच चार दिवसानंतर राष्ट्रपती महोदयांनी त्यांचा दौरा परत पुन्हा त्या ठिकाणी आयोजित केला आणि दोन ते तीन लाख लोकांच्या उपस्थितीमध्ये बुद्ध विहाराचा आणि महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम त्या ठिकाणी झाला. आणि आज आपल्या इतिहासामध्ये नोंद होईल, भारतामध्ये राष्ट्रपतीच्या शुभ हस्ते बुद्ध विहाराचं उद्घाटन कुठं झालं असेल तर ते भारतामध्ये एकमेव आपल्या उदगीरमध्ये त्या ठिकाणी झालं. हा माझा समाजाचा सन्मान आहे. आज इथं लिंगायत समाजाचे नेते बसले, ज्यांच्या आशीर्वादानं आज मला आमदार होण्याची संधी भेटली. मराठा समाजाचे नेते या ठिकाणी बसले, त्यांनी मला सहकार्य केले म्हणून हे आपल्याला दिवस या ठिकाणी बघायला मिळतात. आणि म्हणून वीरशैव लिंगायत भवन बिदर रोडला एकदम भव्य दिव्य आपण त्या ठिकाणी उभा केला, त्याला सुद्धा आठ ते नऊ कोटी रुपये आपण त्या ठिकाणी दिलं आणि त्यांचा सुद्धा लोकार्पण सोहळा जगद्गुरु चंद्रशेखर महास्वामीजींच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी करण्यात आला. आज आमचे सुधीर भाऊ भोसले साहेब बसले, ते महाराजांचे वंशज आहेत आणि त्यांनी त्यांनी पण सांगितलं आम्हाला की आमच्या इथं सुद्धा तुम्ही सगळ्या समाजाला देताय, आम्हाला सुद्धा मराठा भवन त्या ठिकाणी केलं पाहिजे. आणि म्हणून मराठा सेवा संघाच्या कार्यकर्त्यांनी जमीन विकत घेतली आणि त्या जमिनीला सुद्धा फुल नाही फुलाची पाकळी तुमच्या मुलांनी त्या ठिकाणी केली. आणि आज सेल्ला रोडला एक रकमी दहा कोटी रुपये मराठा भवनला मी त्या ठिकाणी दिले.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं प्रवेशद्वार त्या ठिकाणी केलं. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा समाज बांधवांनी माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की भाऊ, आमचा समाज या ठिकाणी मोठा आहे, मग बन्सीलाल जे असतील, जवाहर जे असतील, पप्पू गायकवाड जे असतील, अनेक समाजातले लोक माझ्याकडे आले आणि सांगितलं की अनेक वर्षापासून आमचा समाजाचा आमदार आहे, पण आमच्याकडे कधी डुकूनही बघितला नाही म्हणे, कधी एकही काम केलं नाही म्हणे तरी की भाऊ आपण सगळ्याला न्याय देत आहे आणि आम्हालाही त्या ठिकाणी न्याय दिला पाहिजे. आणि म्हणून बागबांधे साहेब इथं साक्षीला आहे, नगरपालिकेची बॉडी इथं सगळी साक्षीला आहे. नगरपालिकेने ठराव घेतला की एवढी कोट्यावधीची जागा कला मंदिरची आपण अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाला त्यांनी त्या ठिकाणी ठराव करून मला दिली आणि चौदा कोटी रुपये अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाला आपण त्या ठिकाणी देतोय. हावगी स्वामी मठाला पैसे दिले, चौकी मठाला पैसे दिले.